नमस्कार, बाग बगीचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. माझा याच्या अगोदरचा व्हिडिओ तुम्ही जर बघितला नसेल तर बघून घ्या. ह्या व्हिडिओ झाडं जे मी घेतलेले आहेत ना त्याचा अनबॉक्सिंगचा व्हिडिओ आहे. तर अशी ऑनलाईन खरेदी करताना आपल्याला काय सावधगिरी बाळगायची किंवा काय गोष्टी तुम्ही लक्षात घ्या हे मी आज तुम्हाला माझ्या अनुभवातून सांगणार आहे, कारण मी आत्तापर्यंत 5-6 वेळा ऑनलाईन खरेदी केलेली आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब पण करून टाका. तर आता एक गोष्ट पहिल्यांदा लक्षात ठेवायची की आपल्याला एकदम ट्रस्ट सेलरकडनं झाडं घ्यायची. तर हा ट्रस्ट सेलर कसा ओळखायचा, तर आपण ह्यांचे फेसबुक पेजवर पेज असतं, इन्स्टावर असतं ना, तर ते आपण त्यांचे रिव्ह्यू वाचायचे खाली, त्यांच्या ज्या पोस्ट असतात ना त्याच्याखाली बरेच लोक त्यांचे रिव्ह्यू लिहितात की ह्या सेलरनी चांगले झाडं नाही दिले किंवा यांचं पॅकिंग चांगलं होतं, यांचं नव्हतं. तर असं आपण बघून मग ठरवायचं की आपल्याला झाडं कुणाकडनं घ्यायचे किंवा आपल्या माहितीतले जर कुणी घेतलेले असेल ना तर अशा सेलरकडनं तुम्ही झाडं घ्या. एकदा आपण सेलर नक्की केला की याच्याकडनं मला झाडं घ्यायचे, त्यानंतर पुढची स्टेप म्हणजे आपण त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करायचा आणि त्यांना कॅटलॉग मागायचं त्यांचा आणि त्यांना सांगायचं की ॲक्च्युअल पिक्चर टाका आम्हाला, या झाडाचं ॲक्च्युअल फोटो टाका. कॅटलॉगमध्ये तर फोटो असतो, पण तुमच्याकडे जे झाडं तयार आहेत आणि जे तुम्ही आम्हाला पाठवणार आहात ना त्याचा फोटो आम्हाला टाका, व्हॉट्सॲपला सेंड करा, असं सांगायचं आपण त्यांना. मग जे सेलर आपल्याला त्याला रिस्पॉन्स देतील, फोटो टाकतील ना, आपल्याला जर ते योग्य वाटलं तर आपण त्यांच्याकडनं झाडं घ्यायची आणि जे सेलर असे फोटो टाकत नाही त्यांच्याकडनं झाडं घेणं आपण टाळायचं आहे. तर ह्या मी सेलरकडनं ॲक्च्युअल फोटो मी मागितले नव्हते, पण त्यांनी दाखवले होते कॅटलॉगमध्ये असे छोटे छोटे फोटो. पण ते काय झालं, काही झाडं खूपच छोटे आलेत. एक सक्युलंट मी मागितलं होतं ते तर पूर्ण डॅमेज आलं. तर त्याला मी त्यांना मेसेज केला पण त्यांनी काही रिस्पॉन्स दिला नाही की खूप छोटा म्हणजे खराब झालं वगैरे. आणि परत एक रबर प्लांट मी घेतलं होतं, त्याला तर अक्षरशः 2च पानं आहेत, बाकीचे गळाले. पण ह्या थोड्याशा रेअर व्हरायटीज होत्या म्हणून मी ते मागवलं. हे 100-100 रुपयाला एक होतं झाड सगळे मी घेतलेले. तर असे आपल्याला वेगवेगळे अनुभव येतात. याच्या अगोदर मी ऑनलाईन अडेनियमचे झाडं घेतले होते 7-8 वर्षापूर्वी. तेव्हा मला पण ते माझी पहिली खरेदी होती, तर तेव्हा माझी पण एक चूक झाली होती की मी ते झाडं सीड ग्रोन आहेत की ग्राफ्टेड आहेत हे विचारलंच नव्हतं. त्यांनी एवढे सुंदर सुंदर कलर दाखवले होते मला, जो कॅटलॉग पाठवला त्यात सिलेक्ट करून मी सांगितलं, ते अक्षरशः सगळे गुलाबी कलरचे साधे ओबेसमचे झाडं आले, नॉन ग्राफ्टेड सीड ग्रोन झाडं होते सगळे. म्हणजे अशी फसवणूक आपली होऊ शकते. त्याच्यानंतर अडेनियमच्या बाबतीत तर मला 2दा अनुभव आला आहे, त्यामुळे अडेनियम मी आता प्रत्यक्ष बघूनच घेते आणि मी स्वतः पण अडेनियमचे झाडं सेल करायला सुरुवात केलेली आहे. तर मी जेव्हा त्या झाडाला फूल येईल ना तेव्हाच ते झाड आता देते माझ्या स्वतःकडचे पण, म्हणजे उगीच आपल्या लोकांची फसवणूक नाही करायची आपल्याला. तर असे तुम्ही खरेदी करताना ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत, कारण की आपल्याला आधी पैसे पाठवावे लागतात ते, त्याच्याशिवाय ते काही आपल्याला झाडं पाठवत नाही. ऑनलाईन पेमेंट आधी करा मग तुम्हाला झाडं पाठवा. तर कधी कधी आपल्याला खूप चांगले सेलर पण भेटतात. मध्यंतरी मी शेवंती आणि ह्याचे रोपं घेतले होते, कॅलॉन्च्याचे, ते मला अगदी व्यवस्थित झाडं आले. त्यांनी साईज दाखवल्याप्रमाणेच होती, पॅकिंग छान होतं. त्यामुळं पण हे आता बाहेरच्या राज्यातनं घेताना मात्र थोडीशी सावधगिरी तुम्ही नक्की बाळगा. तर अशा प्रकारे तुम्ही थोडीशी काळजीपूर्वक खरेदी करा, म्हणजे आपले नुकसान होणार नाही.